नमस्कार सगळ्यांना. आतापर्यंत आपण शॉर्ट्समध्ये भेटत होतो, पण आज मी माझा पहिला लॉंग व्हिडिओ घेऊन आले आहे. तर आजचा व्लॉग सुरू करण्याच्या आधी माझी एक छोटीशी ओळख. मी आहे रुची आणि तुम्ही पाहतात रुचीज रिअल रुटीन. इथे तुम्हाला भेटतील रोजचे खास क्षण, कधी घरातले सिम्पल वाईब्स, कधी बाहेरची मजा, कधी अचानक शॉपिंग आणि कधी थेट बँगलोरच्या गल्ल्यातून एक फेरफटका. सध्या मी कर्नाटकामध्ये आहे, म्हणून इथल्या जागा, चविष्ट फूड आणि संस्कृतीचे रंग हे सगळं तुम्हाला इथे बघायला मिळेल. त्यासाठी मला प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला रोज नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. चला तर मग आजचा व्लॉग सुरू करूया. सकाळी उठून गरम पाण्यात आवळा ज्यूस घेतला आणि निवांत बाल्कनीत बसून पिला. मग सुरू झाला घरचा रुटीन. दूध गरम करायला ठेवलं. काल रात्री काबुली चणे भिजत घातलेले होते, छान धुवून कुकरला लावले आणि झाकण लावताना आठवलं, अरे मीठ तर टाकायचंच विसरले. मग पटकन घालून कुकर लावलं आणि 5-6 शिट्या होण्यासाठी ठेवलं. तोवर मसाल्यासाठी कांदा, लसूण, टोमॅटो चिरून सर्व तयार केलं. दूध उकळलेलं होतं, त्यात खजूर आणि बदाम घालून मी पित असते. मस्त वाटतं आणि हेल्थसाठी चांगलं असतं. चाय वगैरे काही पित नाही मी, त्यामुळे मी दूधच पित असते. पेस्ट तयार केली आणि चणेही छान झालेले होते. त्यानंतर मस्त भाजी तयार केली, सगळं मसाले घालून परतून घेतलं आणि छान अशी भाजी तयार झाली. सोबत गरम गरम चपात्या आणि भात बनवलेला होता, ते काय तुम्हाला दाखवलं नाही मी. आणि छान मस्त असं जेवण केलं. सायंकाळी कॉफी बनवली. ही कॉफी इन्स्टंट म्हणजे नॉर्मल कॉफीपेक्षा वेगळी असते. डिकॉक्शन तयार करून ती दुधात मिक्स करून बनवावी लागते. याची चव थोडी वेगळी आणि फ्लेवर थोडा हेवी असतो. बाहेर पावसाची रिमझिम सुरूच होती, म्हणून ठरवलं चला कांदी भजी करूया. कांदा पातळ चिरून घेतला, त्यात बेसन, तिखट, मीठ, मिरची सगळं एकत्र केलं. गरम तेलात घातल्या कुरकुरीत कांदी भज्या. पावसाचं गार वातावरण आणि घरभर दरवळणारा गरम कांदी भजीचा सुवास, बस एवढंच हवं होतं. आता काही जेवणाचा ताण ठेवला नाही, मस्त गरम गरम भजीच खाऊन घेतली. नंतर रात्री मस्त घरीच भेलपुरी बनवली, एकदम झटपट. याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करा. पुन्हा भेटूच आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तोवर खुश रहा, आनंदी रहा आणि लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.